मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 16 आमदार अपात्रतेच्या प्रकरणामध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालानंतर शिवसेनेच्या शिंदे गटाच्या शिवसैनिकांचा एकच जल्लोष व्यक्त करण्यात आला. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिवसैनिक बस स्टॉप परिसरामध्ये फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या आनंद उत्सवामध्ये नारेबाजी सुद्धा करण्यात आली. एकनाथ शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, शिवसेना जिंदाबाद असे नारे यावेळी लावण्यात आले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुनील केने, उपजिल्हा संघटक रणजित पाटेकर, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष अरुणा इंगोले, उपजिल्हा प्रमुख माया देशमुख, जयश्री कातकिडे, नांदगाव खंडेश्वर महिला तालुका अध्यक्ष, नांदगाव खंडेश्वर महिला तालुका अध्यक्ष, शिवसेना तालुकाध्यक्ष सुधीर खंडार, उपतालुकाध्यक्ष अमोल शिरभाते, उपतालुकाध्यक्ष धामणगाव रेल्वे राजेश मारवे, तालुका संघटक विलास धांडे, शहर अध्यक्ष मनोज जैन, युवासेना तालुका अध्यक्ष पवन ठाकरे, युवासेना उपतालुका प्रमुख कांतेश्वर नागोलकर, सुशीलचंद्र येवतीकर, अंकित सोनगडे, जीवन मारोटकर यासह कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करून जल्लोष साजरा केला.
धामणगाव विधानसभा मतदारसंघातील नांदगाव खंडेश्वर या तालुक्याच्या ठिकाणी काल शिवसेनेच्या वतीनं Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीनं काल विधानसभेचे सभापती यांनी निकाल जाहीर केला आणि संपूर्ण शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेब यांना बहाल केली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. परंतु शिंदे साहेबांचं काम जर बघितलं संपूर्ण Maharashtra मध्ये, जेव्हापासून Maharashtra ची निर्मिती झाली 1 मे 1960 रोजी, तेव्हापासून जेवढे काही मुख्यमंत्री आतापर्यंत झाले असेल त्याच्यामध्ये हा एक नंबरचा मुख्यमंत्री म्हणजेच Maharashtra राज्याचे एकनाथ शिंदे साहेब. आणि हा नांदगाव खंडेश्वर तालुका, धामणगाव विधानसभा मतदारसंघ या तालुक्याचे तालुका प्रमुख आदरणीय सुधीर पाटील खंडार, उपतालुका प्रमुख अमोल शिरभाते, या ठिकाणी विलासजी धांडे, त्याच्यानंतर शहर प्रमुख मनोज जैन, अमरावतीच्या जिल्हा प्रमुख अरुणाताई इंगोले, सोनालीताई देशमुख, आमच्या उपजिल्हा प्रमुख मायाताई देशमुख आणि आदरणीय उपजिल्हा प्रमुख आमच्या जयश्रीताई कातकिडे, जयश्रीताई गौर आणि या ठिकाणचे संपूर्ण कार्यकर्ते यांनी या ठिकाणी नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये या स्टँडवर भव्य फटाके फोडून पेढे वाटून या ठिकाणी जल्लोष या ठिकाणी साजरा करण्यात आला. मी खरोखर एकनाथजी शिंदे साहेब यांचं धामणगाव विधानसभा मतदारसंघ आणि अमरावती जिल्हा शिवसेनेच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. असेच पुढे यापुढेही चांगलं काम शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी आणि गोरगरीब जनतेसाठी ते करणार आहे आणि संपूर्ण जनता त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे असं या ठिकाणी आजच्या प्रसंगी सांगतो.
उत्तम ब्राह्मणवाडेसह पवन ठाकरे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.